नमस्कार. सावधान सुर्य आग ओकतोय. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील राजकीय वातावरण तापले असताना उन्हाचा पाराही कमालीचा वाढला आहे. गेले 2 दिवसापासून विदर्भासह देशभर उष्णतेची लाट जाणवत आहे. विदर्भात तर सूर्य आग ओकतोय. रविवारी राज्यात अकोला आणि सोलापूर यांनी उच्चांकी गाठत 44.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद देखील झाली आहे. दरम्यान देशातील अनेक भागात उष्णतेची लाट कायम आहे. लोकसभा निवडणुकीचे अद्याप 5 टप्पे बाकी असताना वाढत्या उष्णतेचा परिणाम त्यावर दिसत आहे. मे महिन्यातील देशातील 15 राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेची तीव्रता वाढत असल्याचा इशारा IMDचे महासंचालक डॉक्टर एम महापात्रा यांनी दिले आहे. राज्यातील काही प्रमुख शहरातील तापमान आपण पाहत आहोत. अकोला 44.4 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 44.2 अंश सेल्सिअस, सोलापूर 44.4 अंश सेल्सिअस, जळगाव 42.2 अंश सेल्सिअस, वर्धा 44 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 43.9 अंश सेल्सिअस, गडचिरोली 43.8 अंश सेल्सिअस, अमरावती 43.6 अंश सेल्सिअस, परभणी 43.7 अंश सेल्सिअस, नागपूर 43 अंश सेल्सिअस, वाशिम 43.2 अंश सेल्सिअस, नांदेड 42.8 अंश सेल्सिअस, यवतमाळ 42.5 अंश सेल्सिअस, गोंदिया 41.3 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 41.6 अंश सेल्सिअस, बुलढाणा 39.6 अंश सेल्सिअस, पुणे 40.3 अंश सेल्सिअस, मुंबई 33.6 अंश सेल्सिअस असं राज्यातील काही प्रमुख जिल्ह्यातील हे तापमान.